या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि श्रद्धावान बालक बालिका या सर्वांना माझा सप्रेम जय भीम, जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तुम्ही किती अंतर चालत गेलात त्यापेक्षा तुम्ही किती कोणत्या दिशेने गेलात हे अधिक महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा अमोल संदेश असा तुम्हाला आम्हाला दिलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी आपण सर्वजण अभिवादन करण्याकरता आलेलो आहे.
नगरसेवक कैलासभाऊ नरवाडे, नगरसेवक माधवभाऊ Chavan, doctor Nandlal Patil sir, doctor Umakant Patil sir, त्यानंतर प्रल्हाद भाऊ सोनवणे, ओम साई न्यूज चॅनल, मनोज भाऊ दुसाने, जामनेर माझा न्यूज चॅनल, विनोद भाऊ बुडे यांनी अगरबत्ती प्रज्वलित करावी.
नमामि संघं नमामि नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु. सभ्य विबुद्धं सबलतनुज बोधि चैतन्य नमामि. वंदामि जज्जं सप सपडाले सुपटिलितं शारीरिक धातुमा बोधि बुद्ध रूपं सकल सदा सकल विदामि. दिव्य प्रवरत तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीम राजा सकल विद्यापती त्याग सत संगती शास्त्र शासनमती भूती तेजा पंकजा. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
करून घ्या.
अरे मामा.